आज रक्षाबंधन, बऱ्यापैकी सगळ्या मुली आपल्या आपल्या माहेरी गेल्या असतील, काही मुलींचे भाऊ त्यांच्याकडे आले असतील. बऱ्याच मुलींना फार निवांत वेळ मिळाला असेल की आदल्या दिवशी गेल्या किंवा दुसऱ्या दिवशी जरी गेल्या तरी त्यांना राहायला मिळालं असेल किंवा आपल्या फॅमिलीसोबत चांगला वेळ घालवायला मिळाला असेल. पण बऱ्याच मुलींच्या नशिबी ह्या गोष्टी येत नाही आहेत. त्यांना त्यांच्या सासरी स्वतःच्या घरी फार महत्त्वाची कामं असतात, जी की आजच्या एका दिवशीसुद्धा त्यांना तेवढा वेळ मिळाला नाही की आपल्या माहेरी जाऊन थोडंसं सगळ्यांसोबत वेळ घालवावा. तर बऱ्याच मुली फक्त गेल्या गेल्या आणि आल्या आल्या असं झालं असेल. तर त्यांना का वाटत नसेल का की आपल्या फॅमिलीसोबत वेळ घालवावा किंवा सगळ्या बहिणी बाळा आलेल्या असतात, भावाबरोबर राहावं किंवा आपल्या आईबापाबरोबर राहावं, तर वाटत असतं. पण बऱ्याच मुलींच्याकडून आज असं ऐकायला मिळालं की अरे आम्हाला वेळच नाही मिळाला, आम्ही गेलो आणि 1-2 तासासाठी गेलो आणि लगेच आलो. तर का बरं असं? आज त्यांचा वेळ त्यांच्यासाठी आजचा दिवस होता ना, मग त्यांना एवढा पण वेळ मिळू नाही आहे की एक दिवस त्यांनी त्यांच्या फॅमिलीसोबत राहावं. मी सगळ्यांबद्दल या गोष्टी बोलत नाही आहे, पण ज्या मुलींच्या बाबतीत या गोष्टी आजही होतात, मला वाटतं त्यांच्या सासरच्या मंडळींनी थोड्याशा या गोष्टी लक्षात घ्यायला हव्यात. मग तुम्हाला तुमची सून तुमच्या घरी नेहमी प्रसन्न राहताना हवी असेल ना, तर तुम्ही तिच्या मनाचा पण विचार केला पाहिजे. नाहीतर मग तिने आदळआपट केली ना तर ती साहजिक आहे, कारण ती आदळआपट त्या क्षणाची नसते, त्याच्यातले अगोदरचे कितीतरी क्षण असे असतात की ते तिच्या मनाविरुद्ध जगायला लागलेलं असतं तिला. आणि मग जेव्हा ती एखाद्या गोष्टीवर राग व्यक्त करते तेव्हा तो राग साहजिक असतो, तेही समजून घ्यायला हवं. ती तिची चूक अजिबात नसते. तर काही हरकत नाही आहे, एक दिवस तुम्ही तिच्यासाठी दिला तर तुमची एक दिवसाची कामं थोडी मॅनेज केली तर बरं होईल. तिला तिच्या सगळ्या सासरच्या लोकांनी सपोर्ट करायला हवा की हां बाई जा, आज तुझ्यासाठी आहे एक दिवस, तू तुझ्या आईबापात भावा बहिणीत राहा आणि आमच्या पाठीमागच्या कामाची काळजी करू नको, आम्ही आहोत. तर छान वाटेल ना तिला पण की माझी फॅमिली किती सपोर्ट करते मला, ती माझा किती विचार करते, माझ्या आनंदाचा विचार करते, माझ्या घरच्यांचा विचार करते. तर मग ती जेव्हा तुमच्यासोबत असते ना तेव्हा ती तुम्हाला अजून छान जपेल, अजून छान तुमच्यावर प्रेम करेल, अजून छान ती तुमच्यासाठी काय काय करेल. पण इथे तुमची जबाबदारी आहे ना की तिच्या मनाचा विचार करणं आणि तिच्यासाठी थोडा वेळ देणं. तर ज्यांच्यासोबत हे घडतंय त्यांनी या गोष्टी बघायला काहीच हरकत नाही आहे. तिची मुलं असतील तर ती तिला सांगू शकतात की हां आई तू आज जा, तू काळजी करू नको, किंवा आम्ही तुझ्यासोबत येतो, पाठीमागचं घरचे बघतील किंवा काय, किंवा तिच्या मिस्टरांनी तिला सांगायला हवं, तिला विश्वासात घ्यायला हवं की हां तू काळजी करू नको, आजचा एक दिवस आहे तुझा आणि आम्ही बघतो, तू नको काळजी करू. तर ही सगळ्यांची जबाबदारी आहे आणि असं केलं तर ती खूप छान राहील तुमच्यासोबत. तिच्याकडून बऱ्यापैकी तुम्हाला प्रेम चांगल्या पद्धतीने मिळू शकतं. जर ती कधीतरी तुमच्याशी आदळआपट करून वागत असेल ना, तर नक्कीच तिच्या मनात काहीतरी खदखद असते, जी की तिने मनात अशी दाबून ठेवलेली असते आणि एखादी गोष्ट निमित्त झालं की ती तिच्याकडून ती होत असते. या गोष्टी साहजिक आहेत, त्यामुळं प्लीज बी केअरफुल.